बुरहान याच्यावर बोला, तुम्हाला काय बोलायचं याच्यावर बोला. बुरहान वाणीला आम्ही ठार मारल्यानंतर 54 दिवस काश्मीरमध्ये कर्फ्यू लागते, 54 दिवस आपल्या स्वतःच्या देशामध्ये, आणि त्याला पाकिस्तानच्या झेंड्यामध्ये 3 लाख लोक अंत्ययात्रेमध्ये जातात. आपल्या देशामध्ये पाकिस्तानचा झेंडा गुंडाळून एका आतंकवाद्याच्या अंत्ययात्रेला 3 लाख लोक जमतात. ही तुम्ही त्या परिस्थिती तयार केली होती आपल्या देशामध्ये.
कुठल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी करतोय आपण? रात्रीची लाईट देताय आणि तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी करताय. आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही देऊ शकत नाही, भाव तुम्ही देऊ शकत नाही. तंगडं अडवण्याचं धोरण तुम्ही
दुसरा
त्यांनी जर ते खरं करून दाखवलं तर राजकारण सोडून देऊ आम्ही.
इराणमध्ये 250 रुपये पेट्रोल आहे, युक्रेनला 25 रुपये पेट्रोल तिथे चला राहिला.
या मुद्द्यावर काँग्रेसला बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. त्यांनी त्यांच्या काळात शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही.
काँग्रेस हा नेहमीच शेतकऱ्यांच्या बाजूला उभा राहिलेला आहे, म्हणून इतक्या दिवस तो सत्तेत होता.
कर्ज कोण फेडेल?
ऑइल बॉन्डचं कर्ज किती होतं?
देशावर केलेलं पाप कोण फेडेल?
छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्जमाफी दिली होती, त्यानंतर काँग्रेसच्या काळात कर्जमाफी झाली.
मैं इसलिए प्रधानमंत्री जी का अभिनंदन करना चाहता हूं कि उन्होंने प्याज तक के दाम नहीं बढ़े, तक लावून बोलले, च लावून बोललेले आहे.
आम्ही काँग्रेस आम्ही बोलतोच आहे ना.
पायाभूत सुविधांच्या संदर्भात तुम्ही काय केलं?
अरे आम्ही तेच सांगतोय तुम्हाला.
म्हणजे काय ते तुम्ही सांगावं.
आजपर्यंत काँग्रेसच्या काळात एक सुद्धा सरकारी बियाण्याची कंपनी बनली नाही. आता
दोघं पक्षांना विनंती करतो की आता हे जुमले बंद करा. नाफेड फेडरेशन जे सांगितलं, सगळ्यात मोठे दलाल लोक तुम्ही पाळून ठेवलेले, ते दलाल ते भीक नको पण कुत्रावर अशी परिस्थिती आमची झालेली.
मामला बसलेल्या व्यक्तीच्या मोबाईल नंबर 8 लाख रुपयाचं नोटिफिकेशन आहे.
या या ते बरोबर आहे.
त्यानं शेती केलेली नाही. तक्रारी रेकॉर्डवर आहेत.
या चौकशी करू.
जर चौकशी लावायची, ऐका ना साहेब, एक मिनिट.
घोटाळ्यांमध्ये ढकलायचं काम, 2G spectrum असेल, कोलगेट घोटाळा असेल, हा 2014च्या पहिले बोफोर्स घोटाळा असेल, देशाची वाट लावण्याचं काम या सरकार, काँग्रेसच्या सरकारने केलं.
खोटी आकडेवारी सांगणे आणि त्याच्यावर आपली वाटचाल चालू ठेवणे हे भाजपचं जुनं काम आहे.
मग काँग्रेसने तर 70 वर्ष राज्यपाल दिले असतील. काही अहो, तुम्ही घटनेला तुम्ही भारतीय घटनेला मानता का नाही?
मलिक हे कुठे सत्यपाल मलिक, सत्यपाल मलिक हे भारतीय जनता
तुम्ही भारतीय घटनेला मानता का नाही?
सत्यपाल मलिक हे
तुम्ही भारतीय घटनेला मानता का नाही?
नाहीत का?
पक्षामध्ये रॉकेटचे दिवे होते, संपूर्ण इलेक्ट्रिसिटीचं जाळं त्या काँग्रेस पक्षाच्या 50 वर्षाच्या कालखंडामध्ये तयार झालं.
मध्ये स्वातंत्र्य मिळालं. ऐका, आज जपान कुठे आहे?
ऐका जरा, आता आम्हाला बोलवलं तर आम्हालाही बोलू द्या.
आज चीन कुठे आहे? आज चीन कुठे आहे?
ऐका, आम्हालाही बोलू द्या, तर आम्हालाही बोलू द्या.
तुमच्या प्रश्नावर बोलतो, तुमच्या प्रश्नावर.
एक मिनिट.
मला सांगा, चीनची प्रगती झाली, भारत देशाची का नाही झाली? जपानची प्रगती झाली, भारताची प्रगती का नाही झाली?
हॅलो, ऐका ना, ऐका ना.
तुमच्यामुळे नाही झाली.
तर कदाचित तो भाजपचा नाही असं संविधानिक तुम्ही म्हटलं पण मग जर भाजपचा तो राज्यपाल म्हटल्यावर जर तो संविधानिक नाही असं म्हणतात, तर मग जाहिरातीवरती भारत सरकारऐवजी मोदी सरकार का आलं, हा प्रश्न सुद्धा पुढे नव्याने आला पाहिजे.
आवाज जनतेचा, जनतेसाठी काम करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांचा आवाज जनतेचा जनतेसाठी घेऊन आला आहे PrabandhBhumi Maharashtra news. नक्की बघा लाईव्ह डिबेट, सविस्तर चर्चा, महाचर्चा, सत्ताधारी आणि विरोधक PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या स्टुडिओमध्ये.